नमस्कार, तुमचं स्वागत आहे आजच्या टॉप टेन बातम्यांच्या विशेष बुलेटिनमध्ये. चला सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींनी. बातमी क्रमांक एक, तानाजी सावंत यांची प्रकृती चिंताजनक. शिंदे गटाचे नेते आणि आमदार तानाजी सावंत यांची प्रकृती अचानक बिघडल्याने त्यांना पुण्यातील रुबी हॉल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दुपारी सुमारे साडेचार वाजता त्यांना चक्कर आली, उलटी झाली आणि हृदयाची धडधड वाढल्याने तत्काळ I C यूमध्ये हलवण्यात आले आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून डॉक्टरांकडून काळजीपूर्वक निरीक्षण केले जात आहे. बातमी क्रमांक दोन, हवामान खात्याचा अंदाज पुन्हा फसला. यावर्षी मान्सूनच्या आगमनाबाबत हवामान खात्याचे बहुतांश अंदाज चुकीचे ठरले आहेत. प्रारंभीचा पाऊस हा मान्सूनचा होता की मान्सूनपूर्वीचा याबाबतचं संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे हवामान खात्याच्या विश्वासार्हतेवर नागरिकांमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बातमी क्रमांक तीन, भोपाळच्या पूल प्रकरणी आठ अभियंते निलंबित. मध्य प्रदेशच्या राजधानीत भोपाळमध्ये नव्वद अंशाच्या वळणाचा पूल चर्चेचा विषय ठरला आहे. आठ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अठरा कोटी रुपये लावून खर्चाने बांधलेल्या या पुलावरून प्रश्न उपस्थित होत आहे. सरकारने या प्रकरणी तात्काळ कारवाई करत आठ अभियंत्यांना निलंबित केले आहे. संजय शिरसाट यांचा सूचक टोला, फडणवीसांचं उत्तर. नागपुरामध्ये झालेल्या एका कार्यक्रमात शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सूचक टोला लगावला. त्यावर फडणवीसांनीही संयम राखत उत्तर दिलं. महायुतीतील श्रेयवादावरून तणाव वाढल्याचं या कार्यक्रमातून दिसून आलं. बातमी क्रमांक पाच, महिला कीर्तनकाराची हत्या, संभाजीनगर हादरले. संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव शिवारात एक प्रसिद्ध महिला कीर्तनकाराची हत्या झाली आहे. संगीताताई अण्णासाहेब पवार वय पन्नास यांच्यावर डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलीस तपास सुरू आहे. इस्रायलवर मिसाईल हल्ला, युद्ध परत भडकणार? येमेनने इस्रायलवर बॅलिस्टिक मिसाईल हल्ला केल्याचा दावा केल्याने आंतरराष्ट्रीय राजकारणात खळबळ माजली आहे. येमेनच्या सशस्त्र दलाचे प्रवक्ते ब्रिगेडियर याह्या यांनी बीरशेबा शहरावर यशस्वी हल्ला केल्याचं म्हटलं आहे. युद्धविरामानंतरही या प्रकारामुळे परिस्थिती तणावपूर्ण झाली आहे. बातमी क्रमांक सहा, लाडकी बहीण योजना हप्ता पुढे ढकलला. लाडकी बहीण योजनेचा अंतर्गत तीन हजार रुपयाचा हप्ता अजून महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. जून महिना संपायला एकच दिवस उरला असून आता हप्ता जुलै महिन्यात मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महिलांमध्ये यामुळे नाराजीचे वातावरण आहे. बातमी क्रमांक आठ, माळेगाव प्रकरणात अजित पवारांचा गौप्यस्फोट. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी विरोधकांना दहा जागा आणि अडीच वर्षांसाठी चेअरमन पदाची ऑफर दिल्याचा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला आहे. मात्र विरोधकांनी हा प्रस्ताव नाकारल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. बातमी क्रमांक नऊ, भरत गोगावले यांचं वादग्रस्त विधान.
भरत गोगावले यांनी माजी मुख्यमंत्री नारायण राणेंवर गंभीर आरोप करत म्हटलं आहे की मारामारी, मर्डर करून वर गेले आहेत. हे विधान हे विधान अत्यंत वादग्रस्त ठरले असून यावर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. बॉलिवूडवर सुनीता राजवरचा मोठा खुलासा. पंचायत फेम अभिनेत्री सुनीता राजवर हिने बॉलिवूड इंडस्ट्रीतील असंख्य तणावपूर्ण आणि अपमानजनक अनुभवाबद्दल वक्तव्य केलं. पोटासाठी सगळं गप्प सहन करावं लागतं, असं तिने स्पष्ट सांगितलं. या उद्योगातील काळ्या बाजूवर पुन्हा एकदा प्रकाश पडतो आहे. तर ही होती आजची टॉप टेन महत्त्वाची बातमीपत्र. देश, विदेश आणि राज्यातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी बघत राहा POLICE DIARY NEWS. बातमी खरी, विश्वास पक्का.